शेतकरी मित्रांनो, आपण इथं सोयाबीन हे टोकन पद्धतीने टोकन केली आहे. अंतर जे आहे हे 21 इंच आहे आणि साधारण 1 फुटावर 3 बिया आपण टोकन केले आहे. तर आपल्या इथं ओल होती, त्यामुळं काय झालं, आपलं जे टोकन यंत्र होतं हे चालल्या गेलं नाही, त्याचे दात्या जे होत्या ते चिपकायच्या, तर त्यासाठी आपण मजुराकडून इथं टोकन केली आहे. तर अशा प्रकारे टोकन केल्यानंतर त्याच्यावर त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे रात्री 12-1 वाजता भरपूर पाऊस झाला, त्यामुळं काही भागातलं कुठं कुठं निघलं नाही, ते दबल्या गेलं, जसं असा इथं गॅप पडला आणि काही भागातलं पूर्ण निघालं. तर आता इथं बघा अशा प्रकारे गॅप पडला. तर अशा जागी आपण नाही निघलं तरी तेवढं घाबरायचं कारण नाही, कारण ही जी व्हरायटी आहे तर ही व्हरायटी परिपूर्ण जो भाग आहे हा पूर्ण पॅक होऊन जातो. कारण या व्हरायटीचं कसं आहे, या व्हरायटीला अंतर 1.5 फूट बाय 9 इंच असो का 1.5 बाय 1.5 असो, हे पूर्ण कव्हर करणारी व्हरायटी आहे. त्यामुळे या व्हरायटीला तुम्ही अंतर जरी ठेवलं तरी चालते. आता इथं बघू शकता कशा प्रकारे ही व्हरायटी काम करते ते. आता ही उगवणशक्ती झालेली आहे, कुठे एक झाड, कुठं 2, कुठं 3 बिया निघालेल्या आहेत. आणि टोकन केल्यानंतर आपण आता इथं जे खताची मात्रा आहे ते खताची मात्रा आपण इथं 10-26-26 दिलेलं आहे, बाकी कुठलंही खत दिलेलं नाही. अशा प्रकारे टोकन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण आज साधारणतः 15 दिवस पूर्ण झालेले आहेत. आपलं साधारण 2 इंच 2.5 इंचापर्यंत जे पीक आहे त्याची वाढ झालेली आहे अशा प्रकारे. तर आता याला गोगलगायचा त्रास बराच दिसत आहे आपल्याला कुठं कुठं, तर गोगलगायचा त्रास होऊ शकतो किंवा जास्त पावसामुळं अशा प्रकारे झाड सुकल्या जाऊ शकते, बुरशीचा अटॅक येऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला इथं M45 40 ग्राम, क्लोरोपायरिफॉस 40 मिली 15 लिटर पाण्यात टाकून आपण इथं फवारा घेऊ शकतो. तर अशा प्रकारे फवारा जर घेतला तर आपल्याला गोगलगाईचं नियंत्रण होऊ शकते आणि बुरशीचा अटॅक पण कमी होईल. आणि कुठं कुठं नाकतोडा असेल तर ते पानं पण खात असते, जसं पानं कातरल्यासारखं आपल्याला जाणवते, जसं या प्रकारे आपण इथं बघू शकता. अशा प्रकारे पानं जर कातरले असतील तरी आपल्याला ती क्लोरोपायरिफॉस कव्हर करून टाकते. आणि M45मुळं पानाचा कलर हिरवा येईल, देठ जाड होऊन जाईल, पानं जाड होतील. त्यामुळं जे काही कीटक आहेत रसशोषक, ह्याचा आपल्याला इथं प्रादुर्भाव दिसणार नाही. आणि जर तुमच्या इकडे जर काही अजून गोगलगायचा प्रभाव जास्त असेल तर हे बघा इथं गोगलगाय, ज्याला वानू म्हणतात, कुठे पैसा म्हणतात, आपण इथं बघू शकता. हे बघा अशा प्रकारे, हे बघा. तर अशा ह्या गोगलगाईवर उपाय म्हणलं तर आपल्याला इथं वेगवेगळ्या प्रकारची औषधी बाजारात मिळतात, ते आपल्याला जसं तुरीचा किंवा हरभऱ्याचा कोंडा असतो तो घ्यायचा, तो भिजू घालायचा 15-20 मिनिट. त्यामध्ये काही पावडर मिळते जे वेगवेगळे घटक असतात त्यात, किंवा मोनोक्रोटोफॉस हे पण चालते किंवा थायमेट चालते. तर हे पण मिक्स करून आपण ते त्या कोंडा आपण शेतामध्ये शिंपडला तर यांचं आपल्याला नियंत्रण मिळू शकते. नाहीतर हे पिकाला पीक आपलं नुकसान करतात आणि नष्ट करतात पीक. त्यासाठी तो पण उपाय आपल्याला चांगल्या प्रकारे करू शकतो आपण.